अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. नवरात्र उत्सव आता येतोय आणि ह्या नवरात्रामध्ये आपण सगळीकडे शक्तीची उपासना करणार आहोत. मग ह्या शक्तीची उपासना करत असताना पार्वती माता, पार्वती मातेला अन्नपूर्णा का म्हटलं जातं याची एक रोचक कथा मी परमपूज्य रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांचं जे देवस्थान, नगरस्थित देवस्थान आहे, त्या ठिकाणी जे त्रैमासिक माझ्याकडे येतं आणि त्या त्रैमासिकामध्ये मी एक कथा वाचली. ती कथा आता आपल्यासोबत शेअर करत आहे. फार सुंदर कथा आहे. खरं तर आपल्या धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये आपण अन्न हे पूर्ण ब्रह्म मानतो. अन्नपूर्णेच्या कृपेमुळेच आपल्याला योग्य असं अन्न मिळतं, आपलं उदरभरण होतं असं आपण मानतो. मग ह्या उदरभरण करणारी जी देवी आहे पार्वती माता, तिला अन्नपूर्णा नाव कसं पडलं याची रोचक कथा. भगवान शिवशंकर आणि माता पार्वती एकदा कैलास पर्वतावर सोंगट्यांचा डाव खेळत होते. खेळ एवढा रंगला आणि त्या दोघांनी मग पैजा लावायला सुरुवात केली. पार्वतीनं तिचे दागिने काढून ठेवले आणि शिवशंभूंनी आपला त्रिशूल ठेवला आणि महादेव मात्र त्यामध्ये हरले. पार्वती माता जिंकली. पुन्हा त्यांनी पैज लावली. असं करत करत शेवटी महादेव मात्र सर्व डावांमध्ये हरले. पार्वती मातेचा जय झाला. सर्वस्व गमावल्याने महादेवांनी त्यांना अपमानित झाल्यासारखं वाटलं आणि मग ते देवदाराच्या जंगलामध्ये जाऊन तपश्चर्या करायला बसले. तेव्हा भगवान विष्णूंनी काय केलं, महादेवांना पुन्हा प्रेरणा दिली आणि डाव खेळायला पुन्हा प्रवृत्त केलं. यावेळी मात्र असं झालं की प्रत्येक डावामध्ये शिवशंभूंचा विजय होत होता. मग शिवशंभूंनी काय केलं, गमावलेल्या सगळ्या वस्तू परत मिळवल्या. मग मात्र पार्वती मातेला शंका आली, मागच्या डावांमध्ये सगळे डाव मी जिंकत होते आणि या वेळेला काय चुकतंय बरं की सगळे डाव हे जिंकतायत. तिला शंका आली. त्यावेळेला पार्वती माता शंकरांना मग दूषणही द्यायला लागली की काहीतरी चुकतंय, तुम्ही कसे काय सगळे डाव जिंकतायत आणि मी हरते. त्यावेळेला त्या ठिकाणी भगवान महाविष्णू प्रगट झाले. त्यावेळेला भगवान विष्णू म्हणाले की या डावातील फासा जो आहे तो माझ्या इच्छेप्रमाणे पडत होता. या तुम्हाला दोघांना काय वाटलं की मी टाकतोय फासा, पण तो तुमचा भ्रम होता आणि ह्या मायेमुळे तुम्हाला तो खरा वाटत होता. अहो, कोणाचंही जीवन ह्या त्या फाशाप्रमाणे आहे हो, ते अनाकलनीय आहे. आपल्याला वाटतो मीच डाव टाकतोय, मीच खेळतोय, मीच सोंगट्या टाकतोय, पण सगळं काही त्या मायेच्या अधीन आहे, कोणाच्याही हातात नाही. त्या तिघांमध्ये मायेबाबत चांगलाच वाद रंगला.
आणि शिव मग म्हणाले, या जगातील देहाच्या सर्व उपाधी या नश्वर आहेत, कारण देह हाच क्षणभंगूर आहे. अहो एवढंच काय, अन्न देखील मायाच आहे, तो भ्रम आहे. अन्न माया हे काही पार्वती मातेला मान्य नव्हतं. आणि मग ती म्हणाली, अहो जर अन्न भ्रम असेल तर मी पण भ्रमच आहे. परंतु देह जरी क्षणभंगूर असला तरी देह धारणेसाठी मात्र अन्न मात्र आवश्यक आहे. अन्न हवं की? अन्न हे माया नसून ते पूर्ण ब्रह्म आहे, हे जगाला कळावं म्हणून पार्वती माता गुप्त झाली. अहो तिच्या निघून जाण्यानं सर्व सृष्टीमध्ये हाहाकार माजला. सारी सृष्टी स्तब्ध झाली. ऋतू मास वर्षे राहिलीच नाही. पर्जन्य नाहीसा झाला. उत्पत्ती थांबली. सगळीकडे दुष्काळ पडला. अन्नाची टंचाई निर्माण झाली. अन्न नसल्यामुळे देहधारी मानव काकुळतीला आला. देवांनाही आपला हवीरभाग मिळेल असं झाला. अहो शक्तीशिवाय आपणही अपूर्ण आहोत हे शिवाच्या लक्षात आलं. आपलेच पुत्रादिक क्षुधेने तडफडताना पाहून पार्वती मातेला राहवले नाही आणि ती काशी क्षेत्री प्रगट झाली. शेवटी ती माताच आपल्या मुलाचं दुःख तिला कसं बघवेल हो? सर्वांना अन्नदान करण्याचं काम तिने स्वीकारलं. मग भगवान शिवशंभो तिच्यापुढे भिक्षा मागावयास आले आणि म्हणाले, अन्न हा भ्रम नाही, तर आत्मा ज्या देहात राहतो, ज्या देहाने मोक्ष मिळवायचा त्याचे भरण पोषण करणारे ते पूर्ण ब्रह्म आहे. तेव्हापासून काशी क्षेत्रामध्ये पार्वती अन्नपूर्णा देवी या नावाने ओळखली जाऊ लागली. जसं काशीला गेल्यावर काशी विश्वेश्वराच्या दर्शनाचं महत्त्व आहे, तसंच अन्नपूर्णा देवीच्या दर्शनाचं सुद्धा महत्त्व आहे. वाराणसीच्या काशी विश्वनाथ मंदिराजवळ अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे. उपलब्ध नोंदीनुसार हे अन्नपूर्णा देवीचं मंदिर मराठ्यांचे पेशवे बाजीराव यांनी 1729 मध्ये बांधलेलं आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये अन्नपूर्णा देवीची सुंदर मूर्ती आहे. ही मूर्ती भरीव सोन्याची आहे बरं. तिच्या हातामध्ये स्वयंपाकाचं भांडं आहे आणि उजव्या हातामध्ये सुशोभित केलेली सोन्याची पळी आणि डाव्या हातामध्ये अन्न असलेलं रत्नजडित ते भांडं आहे. ही अन्नपूर्णा देवी सिंहासनावर बसलेली आहे. हे विपुलतेचं प्रतीक आहे. म्हणून आजही आपल्याकडे ज्या वेळेला मुलगी सासरी जाते लग्नामध्ये, तिला अन्नपूर्णा देवी तिच्यासोबत तिच्या झोळीमध्ये दिली जाते, कारण हे विपुलतेचं प्रतीक आहे. आपल्याकडे काही चित्र उपलब्ध असतात, फोटोज असतात, त्यामध्ये भगवान शिवशंभो ह्या पार्वतीच्या उजवीकडे उभे राहून भिक्षा मागत आहेत असंही दाखवलं जातं. आपण अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणतो, कारण अन्न हे जीवनातील मूलभूत गरजांपैकी एक आहे. हिंदू धर्मामध्ये जेवण करणं हा एक पवित्र विधी मानला जातो. तो एक यज्ञ आहे.
या अन्न म्हणजे देव आणि शरीर म्हणजे अन्नमय कोश असं म्हटलं जातं की चिंताग्रस्त असताना किंवा आपण ज्या वेळेला खूप भावनिक असमतोल आपल्यामध्ये असतो अशा मनस्थितीमध्ये अन्नाचं सेवन करू नये. अहो, समर्थ रामदास स्वामी म्हणतात जेवण करणं हा काय आहे, एक यज्ञ आहे. कारण वैश्वानर नावाने भगवान विष्णू जठराग्नीच्या रूपामध्ये आपल्या शरीरामध्ये वास करतात. त्या यज्ञामध्ये अन्न आपण जेव्हा आपण घास आपल्या मुखामध्ये घास घालतो तेव्हा त्या यज्ञामध्ये एक प्रकारे आपण आहुतीच देत असतो. समर्थ रामदास स्वामींचा एक जेवणापूर्वी म्हणावायचा एक श्लोक सर्वश्रुतच आहे. वदनी कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, जय जय रघुवीर समर्थ. हा यज्ञ आहे. मग यज्ञाला आपण ज्या आहुती देतो त्या वाया घालवता कामा नये. मला आठवतं लहानपणी माझी आजी म्हणायची, अहो खाऊन माजावं पण टाकून माजू नये. आज आपण बघतो की आपल्याकडे जे सण समारंभ उत्सव होतात, विवाह समारंभ होतात, वाढदिवस असेल, अनेक गोष्टी पार्ट्या केल्या जातात, पण ह्या सगळ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अन्नाचा नाश होतो, अन्न वाया घालवलं जातं. तेव्हा आपण सगळ्यांनी प्रण करायचा की अन्न काय आहे, पूर्ण ब्रह्म आहे. जर आपल्याला जेवायला मिळालं नाही कसं होईल बरं? त्याला ती शक्ती जी मिळते, शरीराचं जे पोषण होतं ते अन्नामधनं होतं. त्यामुळे अन्न फार महत्त्वाचं आहे. आपण सगळ्यांनी प्रणच करायचा आता की आपण वाया घालवायचं नाही. सुरुवातच आपण आपल्यापासून करावी. अहो थेंबे थेंबे तळे साचे. त्यामुळे या नवरात्र उत्सवामध्ये आपण सगळ्यांनी ठरवून टाकायचं की मी स्वतः आता आजपासून अन्न वाया घालवणार नाही, जेवढं मला लागेल तेवढंच मी घेईन. अहो विश्वाला अन्न पुरवण्याचं काम, विश्वाची अधिष्ठात्री ही देवी अन्नपूर्णा माता आहे बरं. आणि हिची स्तुती करताना आचार्यांना सुद्धा मोह होतो. आचार्य आद्य शंकराचार्य ज्या वेळेला तिची आई भगवतीची अन्नपूर्णा मातेची स्तुती करतात आणि ते म्हणतात की ही नुसतं अन्न देणारी नाही आहे, तर तुम्हाला ती काय देणारी आहे, तर ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षाम देहीच पार्वती. ही पार्वती तुम्हाला ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम देणारी आहे. कारण जीवनामध्ये ज्ञान आणि वैराग्याशिवाय तुमच्या अंतःकरणाला खरं समाधान मिळू शकत नाही. ज्याला ज्ञान हवंय, वैराग्य हवंय, त्यांनी अन्नपूर्णा मातेची प्रार्थना करायला हवी. हे माते अन्नपूर्णा, तू कृपेचा अवलंब करून मला भिक्षा दे. फार सुंदर असं आचार्य आद्य शंकराचार्यांनी लिहिलेलं अन्नपूर्णा स्तोत्र आहे. जर आपण ह्या अन्नपूर्णा स्तोत्राचं नियमित पठण केलं नवरात्रामध्ये, तर आपल्याला 9 दिवस पठण करायचंच आहे. पण मंगळवार असेल, शुक्रवार असेल, गुरुवार असेल, पौर्णिमा असेल, आपण काय करायचं आहे, अन्नपूर्णा स्तोत्राचं नियमित पठण करायचं आहे. आणि ज्या वेळेला आपण स्वयंपाक करतो त्यावेळेला एका कागदावरती हे लिहून ठेवायचं आणि स्वयंपाकघरात ते लावायचं. स्वयंपाक करता करता सुद्धा आपल्याला याचं पठण करता येणार. पण तुम्ही सुचिरभूत होऊन ते म्हणायचं बरं का. आंघोळ न करता जर का स्वयंपाक करणार असेल तर मात्र म्हणू नका हा, नाहीतर तुम्हाला दोष लागेल. खरं आहे. आणि हे, आणि जर तुम्हाला नाही, मग तुम्ही कधी कधी तुम्हाला स्नान केलेलं नाही आहे तर मग त्यावेळेला तुम्ही काय करायचं, मोबाईलवरती ते लावून ठेवू शकता स्तोत्र. पण अन्नपूर्णेचं स्तोत्र पठण तुमच्या घरामध्ये नियमित व्हायला हवं. अशी ही अन्नपूर्णा माता सगळ्या जगाला अन्न पुरवणारी आहे. मग तिची स्तुती आपण करायला हवी. आणि हे अन्नपूर्णा स्तोत्र ज्या वेळेला आपण म्हणतो आणि आचार्य सांगतात की ती ज्ञान आणि वैराग्य देणारी आहे, त्यावेळेला मी विचार केला, त्यावेळेला माझ्या डोळ्यासमोर स्वामी विवेकानंद उभा राहिले. आणि स्वामी विवेकानंदांना कालीमातेने ज्या वेळेला दर्शन दिलं, 3 वेळा दर्शन दिलं आणि तिन्ही वेळेला त्या खरं तर नोकरी मागायला गेले होते, तिला संसारी गोष्टी मागायला गेले होते, पण तिन्ही वेळेला कालीमातेला विवेकानंद काय म्हणतात, आई भगवती मला तू काय कर, ज्ञान दे, विवेक दे, वैराग्य दे. तिन्ही वेळेला त्यांनी तेच मागितलं. म्हणजे पोटापाण्याच्या व्यवस्थेसाठी गेले होते आई भगवतीकडे, अन्नपूर्णेकडे नोकरी मागायला गेले होते, पण तिला काय मागितलं, ज्ञान, विवेक आणि वैराग्य. म्हणजे विवेकानंदांना सुद्धा स्फुरण देणारं असं हे आचार्यांचं स्तोत्र आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तेव्हा या नवरात्रामध्ये आपण सगळ्यांनी या स्तोत्राचे पाठ करावे आणि नियमित पठणामध्ये ठेवावं, पाठांतर करावं आणि अन्नपूर्णा मातेची कृपा संपादन करावी. अन्नपूर्णा माता की जय.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.